एकोणीसशे नव्वदच्या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीत सांगली जिल्ह्यातील वाळवा येथून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे प्रतिनिधित्व करून पाटील पहिल्यांदाच आमदार झाले. तेव्हापासून त्यांनी सात वेळा इस्लामपूर वाळवा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व केले आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सामील झाले. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये बारावी लोकसभा विसर्जित झाल्यानंतर तेराव्या लोकसभेच्या निवडणुका झाल्यानंतर शरद पवार, पी एम संगमा आणि तारिक अनवर यांनी मागणी केली की पक्षाने पंतप्रधानांचा उमेदवार म्हणून मूळ पक्षाच्या व्यक्तीला प्रस्तावित करावे, इटालियन वंशाच्या सोनिया गांधींना नाही, ज्यांनी पक्षाच्या राजकारणात प्रवेश केला होता आणि सीताराम केसरी यांच्या जागी काँग्रेस अध्यक्ष पद भूषवले होते. प्रत्युत्तरादाखल काँग्रेस कार्यकारिणी सीडब्ल्यूसी या तिघांना सहा महिन्यांसाठी पक्षातून काढून टाकले. या पार्श्वभूमीवर जून एकोणीसशे नव्याण्णवमध्ये पवार आणि संगमा यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. मतभेद असूनही एकोणीसशे नव्याण्णवच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना-भाजप युतीला पुन्हा सत्तेत येण्यापासून रोखण्यासाठी या नवीन पक्षाने काँग्रेस पक्षाशी हातमिळवणी करून महाराष्ट्रात युती सरकार स्थापन केले. तथापि, शरद पवार राज्याच्या राजकारणात परतले नाहीत आणि काँग्रेसचे विलासराव देशमुख यांची मुख्यमंत्री म्हणून निवड झाली. राष्ट्रवादीचे प्रतिनिधित्व करणारे छगन भुजबळ उपमुख्यमंत्री आणि जयंत पाटील अर्थमंत्री होते. जयंत पाटील हे महाराष्ट्राचे सर्वात तरुण अर्थमंत्री बनले. त्यांनी वयाच्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांचे पहिले अर्थसंकल्प सादर केले. त्यानंतर त्यांनी सलग दहा वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला. दोन हजार एकमध्ये जयंत पाटील यांना बंगळुरूजवळ एक गंभीर अपघात झाला आणि त्यांच्या फ्रॅक्चर झालेल्या पायावर अनेक शस्त्रक्रिया कराव्या लागल्या आणि त्यांना अनेक महिने व्हीलचेअरवर राहावे लागले होते. दोन हजार एकचा अर्थसंकल्प त्यांनी व्हीलचेअरवर असतानाच सादर केला होता. नोव्हेंबर दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यानंतर पाटील यांना पहिल्यांदाच अशोक चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात काही काळ गृहखाते सांभाळावे लागले होते. दोन हजार नऊमध्ये जयंत पाटील यांनी दुसऱ्या अशोक चव्हाण मंत्रिमंडळात ग्रामीण विकास मंत्री म्हणून शपथ घेतली आणि पृथ्वीराज चव्हाण मंत्रिमंडळातही तेच काम करत राहिले. त्यांच्या कार्यकाळात त्यांनी ई-ग्रामपंचायत लागू केली. या योजनेमुळे कर संकलनात सुधारणा झाली आणि एक कोटींहून अधिक झाडे लावण्याचेही नियोजन करण्यात आले होते. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नवीन युती असलेल्या महाविकास आघाडीने नवीन सरकार स्थापन केले.
Thank you for watching this video until it is finished. If useful to you guys, please like and share this video. If you have any suggestions for us, leave a message in the comments field.
जयंत पाटील हे M V A सरकारमध्ये शपथ घेणाऱ्या पहिल्या सहा जणांपैकी एक होते.
Always support us by
जलसंपदा आणि कमांड एरिया डेव्हलपमेंट या खात्यांसह ते चौथ्यांदा कॅबिनेट मंत्री झाले. जून दोन हजार वीसमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या एकवीस वर्षांच्या पूर्ततेनिमित्त शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जयंत पाटील यांनी अभिप्रायही अंतर्गत पक्षाची डिजिटल अभिप्राय मोहीम सुरू केली.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापासून पोहोचतील.